चांदेकसारे येथील प्रसिद्ध डॉक्टर विजय होन यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे येथील प्रसिद्ध डॉक्टर विजय होन यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. डॉक्टर विजय होन हे अनेक वर्षांपासून प्रसिद्ध असून अत्यंत अल्प फी घेऊन रुग्णांना त्यांनी बरे केले आहे. कोपरगाव तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक रुग्ण या ठिकाणी येऊन रुग्णसेवा घेत आहेत. त्यामुळे डॉक्टर विजय होन यांचा पूर्ण जिल्ह्यासह अनेक भागात त्यांचे नाव लौकिक झालेले आहेत. डॉक्टर विजय होन हे अनेक वर्षांपासून चांदेकसारा या ठिकाणी राहून साई स्वामी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहे. साई स्वामी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करून अनेक रुग्ण त्यांनी बरे केले आहेत. यांचा हा वाढदिवस कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे या ठिकाणी त्यांच्या साई स्वामी हॉस्पिटल या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव येथील घारी येथील सामाजिक कार्यकर्ते हिरामन त्रिभुवन यांनी त्यांची त्यांच्या हॉस्पिटलला भेट घेऊन त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. या प्रसंगी संदीप टोंबरे, गणेश अल्लाट, लखन अल्लाट, शिवा भोसले, संजय ताते, अभिजित गायकवाड, सोनू बनसोडे, ऋषिकेश नन्नवरे आदी कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर खंडीजोड SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.